भंग होईल असं जे काही कृती करायचं नाही जर परंतु गुन्हे केले तर मी त्यांना सोडणार नाही हे लक्षात ठेवा पण पुढच्या मी स्ट्रॉंग ॲक्शन घेईन कारवाई होती मोका लागेल खडीपारी होईल एम पी डी ए होईल सर्वांना आवडित आहे जेवढे बाकी राहिले ते सगळे माझ्या मनात कामाल माझ्यासोबत येऊन ते गेले पाहिजे मनायला सगळी बनवायला नको सांगून करतोय सगळ्याला सांगून तडी पार करणार आहे सगळ्यांना पण लक्षात घ्या ज्यांच्यावर एकशे सात झाली एकशे दहा झाली गुन्हा मी एखादा गुन्हा घडला घेणार आहे लक्षात ठेवायचे बाजूला घ्या त्यांची त्याचे पूर्ण झाली तू बघून घ्या दूट नसून येतो माहिती देतो याची आमची माहिती घेत काय करतो कुठे राहतो काम कर रहा है